देवाच्या मनात असेल तर मुंबई महापालिकेवर आमचा महापौर, उद्धव ठाकरेंचा आशावाद. तर महायुतीचा महापौर होणार हे वरच्या देवाने ठरवलं, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. शिवसेनेच्या सर्व विजयी नगरसेवकांना शिंदेंनी हॉटेलमध्ये ठेवलं. फोडणाऱ्यांना फुटण्याची भीती, उद्धव ठाकरेंचा टोला. तर यापुढे फोडाफोडी नाही, फडणवीसांचा विश्वास. शिवतीर्थ निवासस्थानी विजयी नगरसेवकांचं शर्मिला ठाकरेंकडून औक्षण. आधी कुटुंब नंतर सगळं, ठाकरे बंधूंच्या भविष्यातील युतीवर शर्मिला ठाकरेंचं वक्तव्य. राज आणि उद्धव ठाकरे यापुढे एकत्रच राहणार, संजय राऊतांनी केलं स्पष्ट. राज ठाकरेंच्या अनेक जागा कमी फरकानं पडल्याची माहिती. जानेवारी अखेरीस मुंबईला महापौर मिळणार. पुढील आठवड्यामध्ये नगरविकास खात्याकडून महापौर सोडत काढण्यात येईल. सोडतीनंतर 10 दिवसांनी महापौराची निवड, सूत्रांची माहिती. जिल्हा परिषद निवडणुकीतही sharad pawar आणि ajit pawar एकत्र लढण्याची शक्यता. स्थानिक पातळीवरची परिस्थिती पाहून निर्णय घेऊन अजित पवारांचे संकेत. तर पुतण्या आणि काकांमध्ये पुण्यामध्ये मंथन. दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधक असलेल्या नेत्यांचा एकाच ई व्हेकलमधनं प्रवास. अजित पवार सोबत तर रोहित पवारांच्या हाती स्टीअरिंग. हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे, राजेश टोपे, हर्षवर्धन सपकाळही उपस्थित. ठाणे महापालिकेमध्ये भाजप विरोधी बाकावर बसण्याची शक्यता. भाजप नेते संजय केळकरांचे संकेत. रवींद्र चव्हाणांशी संवाद साधून निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट केलं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.